नमस्कार मंडळी, प्रणिती सुशीलकुमार शिंदे या महाराष्ट्रातील एक भारतीय राजकारणी आहेत. त्या सोलापूर लोकसभा मतदारसंघातून खासदार आहेत. त्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या सदस्य आहेत आणि सोलापूर शहर मध्य मतदारसंघातून निवडून आलेल्या 3 वेळा महाराष्ट्राच्या विधानसभेच्या सदस्य आहेत. 2021 पासून त्या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या कार्याध्यक्ष आहेत आणि विधानसभा निवडणुकीसाठी केरळ प्रदेश काँग्रेस कमिटीच्या स्क्रीनिंग कमिटीच्या त्या सदस्य आहेत. प्रणिती शिंदे यांचा जन्म 9 डिसेंबर 1980 रोजी उज्ज्वला शिंदे आणि सुशीलकुमार शिंदे यांच्या घरी झाला. त्यांनी मुंबईच्या कॉलेजमधून पदवीचे शिक्षण पूर्ण केले. प्रणिती शिंदे या एक सामाजिक कार्यकर्ता आहे व त्यांची जय जुई स्वयंसेवी संस्थेद्वारे त्या लोकांना मदत करतात व त्या अविवाहित आहे. प्रणिती शिंदे यांना 2 बहिणी असून त्यांच्यातील मोठी बहिणीचे नाव स्मृती शिंदे पहाडिया असं आहे व स्मृती शिंदेच्या पतीचे नाव संजय पहाडिया असं आहे. तर दुसऱ्या बहिणीचे नाव प्रीती राज श्रॉफ आहे व त्यांच्या पतीचे नाव राज श्रॉफ आहे. वरील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.